नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या edumall या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे तर हा अत्यंत महत्त्वाच्या अशा विषयावर या ठिकाणी आपण घेत आहोत. विशेषतः हा व्हिडिओ जर पालक पाहत असतील तर हा त्यांच्या पाल्याबद्दल नेमकी कोणती शाळा जी आहे तर ती नेमकी योग्य राहील, तर ही निवडण्याबद्दल एक अत्यंत माहितीपूर्ण असा व्हिडिओ ठरणार आहे. त्यामुळं या ठिकाणी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, साधारणतः तुमच्यापैकी बहुतांश विद्यार्थी हे स्टेट बोर्डामध्ये किंवा CBSE, ICSE किंवा अगदी तुरळक इंटरनॅशनल बोर्डामध्ये वगैरे शिक्षण घेत असतील. आणि बहुतांश विद्यार्थ्यांना विशेषतः बालपणामध्ये चौथी पाचवीपर्यंत एक ओढ असते की भविष्यामध्ये आपल्याला मिलिटरीमध्ये जायचं, आर्मीमध्ये, नेव्हीमध्ये, एअरफोर्समध्ये जायचं. आणि मग अशा विद्यार्थ्यांसाठी जे काही ऑप्शन्स असतात, साहजिकच इतरही शाळांमध्ये तुम्ही शिकून आर्मी, नेव्ही, एअरफोर्समध्ये जाऊ शकता. अधिकारी व्हायचं असेल तर NDAमध्ये तुम्हाला 12वीला असताना एक परीक्षा देऊन NDAमध्ये ॲडमिशन घेता येतं. पण या NDAमध्ये किंवा INAमध्ये म्हणजे इंडियन नेव्हल अकॅडमीसारख्या ज्या काही खूप चांगल्या आणि महत्त्वाच्या अशा संस्था आहेत मिलिटरीसाठीच्या, तर त्यामध्ये प्रवेश जर घ्यायचा असेल तर त्या पद्धतीचं वातावरण असणाऱ्या, त्या पद्धतीचं गायडन्स ज्या शाळांमध्ये उपलब्ध होतं अशा शाळांचा जर विचार करायचा झाला तर त्यामध्ये काही महत्त्वाच्या शाळांचा आपल्याला विचार करावा लागेल. त्यामध्ये महत्त्वाच्या ज्या काही शाळा येतात तर त्याच्यामध्ये सैनिकी शाळा एक आहेत. दुसरं म्हणजे RIMC ही एकच शाळा आहे अख्ख्या भारतामध्ये. ही राष्ट्रीय इंडियन मिलिटरी कॉलेज किंवा स्कूल नावानं ही जी काही शाळा आहे तर ही डेहराडूनला आहे. आणि राष्ट्रीय मिलिटरी स्कूल्स RMS नावानं अख्ख्या भारतामध्ये 5 शाळा आहेत. म्हणजे पूर्णतः सैनिकी शिक्षण देणाऱ्या या शाळा आहेत. इतर शाळा ज्या आहेत तर त्याच्यामध्ये अकॅडमिक्सला जास्त महत्त्व असतं आणि फिजिकल जे काही आहे तर याला तुलनेनं कमी महत्त्व असतं. पण सैनिकी शाळा किंवा RIMC किंवा RMS या अशा पद्धतीच्या शाळा आहेत की ज्या पूर्णतः त्या ठिकाणी ते ॲटमॉस्फिअर देतात, आर्मी ॲटमॉस्फिअर, किंवा एकंदर तुम्ही तिथं ते आर्मीचं जे जीवन आहे तर ते जगत असता. आणि म्हणूनच कुठंतरी इथं जे विद्यार्थी टिकतात 12वीपर्यंत तर त्यांचं NDAमध्ये किंवा INAमध्ये सिलेक्शन होण्याचं प्रमाण हे तुलनेनं जास्त असतं. मग आता मुद्दा असा येतो की बऱ्याचशा पालकांच्या मनामध्ये ही एक शंका असते की माझा मुलगा या शाळांमध्ये घालावा का, किंवा जर तिथं ॲडमिशन जर घेतलं किंवा घ्यायचं असेल तर नेमकी प्रवेश प्रक्रिया नेमकी कशी आहे.
आणि कदाचित असंही होऊ शकतं की 5वीपर्यंत विद्यार्थी जे काही समजा त्याचं इमॅजिनेशन असतं की आर्मी लाईफबद्दल, प्रत्यक्षात जेव्हा अशा शाळांमध्ये त्याचं ॲडमिशन होतं तेव्हा तिथली जी काही लाईफ आहे तर त्या लाईफसोबत, तिथल्या रुटीनसोबत, तिथल्या डिसिप्लिनसोबत जुळवून घेणं त्या विद्यार्थ्याला प्रचंड अवघड देखील जातं. आणि मग या शाळांमधून बाहेर पडणं हे सोपं आहे की अवघड आहे? तर या सगळ्या गोष्टींबद्दल आपल्याला या व्हिडिओमध्ये चर्चा करायची. खरं तर इथं प्रवेश घेण्यासाठी जी परीक्षा आहे, जिला म्हटलं जातं ऑल इंडिया सैनिकी स्कूल एंट्रन्स एक्झामिनेशन, याबद्दल खरं तर एक सेपरेट असा व्हिडिओ आपण बनवूया. तत्पूर्वी या सैनिकी स्कूल ज्या आहेत तर या नेमक्या कधी निर्माण करण्यात आल्या, त्याचा इतिहास काय आहे आणि नेमका याचा उद्देश काय आहे याबद्दल जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. कळालं का? म्हणजे एकंदर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही हे ठरवू शकता की खरोखर या सैनिकी स्कूलमध्ये ॲडमिशन घेणं हे तुमच्यासाठी योग्य आहे का. एक लक्षात घ्या, सैनिकी स्कूल असो किंवा RMS असो, RIMC असो, या अत्यंत नामवंत अशा स्कूल्स आहेत. खूप जुन्या अशा शाळा आहेत या. पण मुद्दा असा आहे की या जरी शाळा चांगल्या असल्या तरी देखील तिथं तुम्ही ॲडमिशन घेणं हे तुमच्यासाठी सुटेबल राहील का हेही फार महत्त्वाचं आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांची फसगत होते आणि त्यामुळंच या शाळांचं स्वरूप समजून घेणं, तिथली जी डिसिप्लिन आहे तर ती नेमकी कोणत्या लेवलला असते हे समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मेनली ज्या काही सैनिकी शाळा आहेत आणि त्यासोबतच ज्या काही नवीन सैनिकी, ज्याला न्यू सैनिकी स्कूल म्हटलं जातं, तर त्याबद्दल मुख्यत्वे समजून घेणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी सगळ्यात पहिल्यांदा हे समजून घ्यावं लागेल की भारतात या सैनिकी शाळांची स्थापना नेमकी कधी झाली. तर या शाळा ज्या काही आहेत ना, साधारणतः 1961 मध्ये स्थापन झालेल्या आहेत. पहिली सैनिकी शाळा जी आहे खरं तर 1960ला स्थापन झाली होती, ती म्हणजे लखनौला. ठीक आहे, पण ती उत्तर प्रदेशच्या सरकारच्या अंतर्गत असल्यामुळं आपण तिला ह्याच्यामध्ये कन्सिडर करणार नाहीत. खऱ्या अर्थानं सैनिकी शाळा ज्या काही स्थापन झालेल्या आहेत तर त्या 1961 पासून चालू झालेल्या आहेत आणि त्यावेळेसचे संरक्षण मंत्री होते VK Krishna Menon. महाराष्ट्रामध्ये देखील त्या पहिल्या ज्या काही शाळा होत्या तर त्या पहिल्या 7 शाळांमधली एक शाळा आपल्या सातारा या ठिकाणी स्थापन झालेली आहे. तिचं नावही सातारा सैनिकी स्कूल आहे. अख्ख्या भारतात सध्या ज्या काही सैनिकी स्कूल आहेत तर त्यांची संख्या 33 आहे. किती आहे बरं? 33 सैनिकी शाळा आहेत. म्हणजे एकंदर जर पाहिलं तर प्रत्येक राज्यामध्ये तुम्हाला साधारणतः एक सैनिकी स्कूल तर भेटूनच जाते. तर मित्रांनो, या ठिकाणी 1961ला या ज्या काही सैनिकी स्कूल स्थापन झालेल्या आहेत तर यांच्यावर नियंत्रण ठेवण्याचं काम कुणाचं होतं, तर त्यासाठी सेपरेट सैनिकी स्कूल सोसायटी जी आहे तर ती स्थापन करण्यात आली, जी डिफेन्स मिनिस्ट्रीच्या अंतर्गत काम करते. म्हणजे एकंदर आपलं संरक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत असणाऱ्या सैनिकी स्कूल सोसायटीच्या माध्यमातून या सगळ्या शाळा ज्या आहेत तर त्या चालवल्या जातात. आता याचा उद्देश काय आहे बघा, याचा उद्देश आहे ग्रामीण आणि सामान्य घरातील मुलं जे आहेत तर त्यांना संरक्षण क्षेत्रामध्ये प्रवेश करायचा असेल तर साहजिकच NDA असो किंवा INA या संस्थांमध्ये त्यांना जावं लागतं आणि त्या संस्थांमध्ये प्रवेश घेण्यासाठी जे वातावरण असतं तर ते वातावरण मिळवून देण्यासाठी, ती शिस्त, ते जगणं अनुभवण्यासाठी या सैनिकी स्कूल्सची निर्मिती करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पहिली सैनिकी शाळा मी तुम्हाला ऑलरेडी म्हटलं लखनौ या ठिकाणी, उत्तर प्रदेशमधल्या लखनौला 1960ला स्थापन झाली होती. पण ही शाळा जी आहे ना मित्रांनो, तर ती स्पेशल उत्तर प्रदेश सरकारच्या नियंत्रणाखाली असते, ती काही सैनिकी स्कूल सोसायटीच्या अंतर्गत नाही आहे. आणि त्यानंतर मग कोटा असो किंवा अंबिकापूर या अशा बऱ्याचशा शाळांची स्थापना झालेली आहे. मित्रांनो, सध्या भारतात जर बघितलं तर 33 या शासकीय सैनिकी शाळा आहेत. आता साधारणतः 2021 पासून न्यू sainik school या नावानं देखील नवीन सैनिकी शाळांना परमिशन देण्याचं धोरण चालू झालेलं आहे. महाराष्ट्रात जर बघितलं मित्रांनो तर काही नामवंत सैनिकी शाळांचं नक्कीच तुम्ही नाव ऐकलं असेल. त्यामध्ये सातारा सैनिकी स्कूल तर एकदम जबरदस्त आहे. त्यापाठोपाठ एक खाजगी सैनिकी शाळा आहे नाशिकला, भोसला मिलिटरी स्कूल नावानं. त्यासोबत चंद्रपूरला देखील एक शासकीय सैनिकी शाळा या ठिकाणी चालू झालेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी थोडंसं आपण काही महत्त्वाच्या शासकीय सैनिकी शाळांबद्दल, विशेषतः जी काही सैनिकी शाळा सातारा आहे तर तिच्याबद्दल समजून घेऊया. मित्रांनो, हिची स्थापना अगदी पहिल्या ज्या काही 7 सैनिकी शाळा आहेत तर त्याच्या दरम्यानच झाली होती 1961ला. त्यावेळेस उद्घाटनासाठी स्वतः संरक्षण मंत्री आले होते. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यावेळेस होते स्वर्गीय यशवंतराव चव्हाण. मित्रांनो, या शाळेला खूप मोठी परंपरा आहे. म्हणजे इथून पासआउट झालेले खूप सारे विद्यार्थी हे NDAमध्ये त्या ठिकाणी गेलेले आहेत आणि नंतर इंडियन आर्मीमध्ये, नेव्हीमध्ये आणि एअरफोर्समध्ये त्यांनी मोठमोठ्या पदांवर काम केलेलं आहे. आता इथं आणखी काही जर गोष्टी जर बघितल्या तर या शाळा ज्या आहेत ना तर या मुख्यत्वे CBSE pattern follow करतात. ठीक आहे, ही माहिती पाहिजे बरं. म्हणजे एकंदर इथं जे काही शिक्षण भेटतं तर ते CBSE पॅटर्ननुसार असतं, NCERTचा सिलेबस इथं फॉलो होत असतो. या ठिकाणी काही महत्त्वाच्या अशा सरकारी, निमसरकारी आणि खाजगी सैनिकी स्कूलबद्दल आपण पाहणार आहोत. यामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज मिलिटरी स्कूल या नागपूर या ठिकाणी आहे. त्यानंतर भारतीय विद्यापीठ मिलिटरी स्कूल देखील आहे पुण्यामध्ये, प्राईड मिलिटरी स्कूल आहे पुणे. त्यानंतर महाराष्ट्र पब्लिक स्कूल जे आहे तर ही या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरला आहे आणि त्यासोबतच महाराष्ट्र मिलिटरी स्कूल बारामतीला आहे. आता एवढ्याच आहेत का तर नाही मित्रांनो, खाजगी मिलिटरी स्कूल जर पाहिल्या, सैनिकी शाळा जर पाहिल्या तर खूप सारे आहेत. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, या शाळांमध्ये मुलींना प्रवेश असतो का तर यस, निश्चितच असतो. मुलींसाठी बहुतांश शाळांमध्ये काही जागा राखीव असतात. इवन स्पेशली मुलींसाठी देखील काही सैनिकी शाळा चालू झालेल्या आहेत. यामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी राणी लक्ष्मीबाई यांच्या नावाने पुण्याला पिरंगुट या ठिकाणी सैनिकी शाळा आहे, 1997ला स्थापन झालेली आहे. भोसला मिलिटरी स्कूलमध्ये देखील काही जागा मुलींसाठी या ठिकाणी उपलब्ध आहेत, पूर्वी नव्हत्या. यानंतर या ठिकाणी नागपूरला देखील मुलींसाठी अशी ही सैनिकी स्कूल आहे. असो, या प्रत्येक शाळेचे काही वैशिष्ट्य येतं. ॲडमिशन जे काही आहे तर हे देखील वेगवेगळ्या इयत्तांमध्ये घेतल्या जातं. विशेषतः खाजगी सैनिकी शाळांबद्दल जर पाहिलं तर तिथे ॲडमिशनबद्दल वैविध्य आपल्याला पाहायला भेटतं. पण ज्या आपण 33 सरकारी सैनिकी शाळांबद्दल बोलतोय ना, तर त्याच्यामध्ये मात्र आपल्याला खूप जास्त युनिफॉर्मिटी दिसते. या ठिकाणी इथं इयत्ता 6वीमध्ये तुम्हाला प्रवेश घेता येतो, म्हणजे तुम्ही 5वीला असताना तुम्हाला या ठिकाणी परीक्षा द्यावी लागते आणि इयत्ता 9वीला देखील प्रवेश घेता येतो, म्हणजे एकंदर त्यासाठी इयत्ता 8वीला असताना तुम्हाला परीक्षा द्यावी लागते. आता खरं तर 9वीला प्रवेश कशा पद्धतीनं भेटतो हे समजून घ्या. काय होतं तर 6वीला बरेचसे विद्यार्थी ॲडमिशन घेतात, पण त्यांना तिथलं जे काही शिस्त आहे, तिथलं जे काही रुटीन आहे तर ते कदाचित ते अडॉप्ट करू शकत नाहीत आणि त्यामुळं काही विद्यार्थी जे आहेत तर ते तिथून त्या ठिकाणी एक्झिट घेतात, ती शाळा सोडतात आणि मग जे काही 7-8 जागा रिकाम्या होतात तर अशा जागा भरण्यासाठी इथं 8वीला परीक्षा घेतली जाते इयत्ता 9वीसाठी. तर ही माहिती असू द्या. आता तुम्हाला या ठिकाणी 6वीला जर प्रवेश घ्यायचा असेल तर तुमचं वय जे काही आहे तर हे 10 ते 12 वर्षाच्या दरम्यान असायला पाहिजे आणि जर तुम्हाला 9वीला प्रवेश हवा असेल तर तुमचं वय जे आहे फॉर्म भरताना तर ते 13 ते 15 वर्षाच्या दरम्यान असायला पाहिजे. असो, हे या ठिकाणी काही नियम वगैरे जे आहेत तर हे आपण इथं चर्चिलेले आहेत. सर्वात महत्त्वाचा मुद्दा, या शाळांमध्ये प्रवेश घ्यायला हवा का? तर मित्रांनो याचं उत्तर हो आणि नाही हे दोनही असेल. या शाळा नक्कीच सगळ्याच विद्यार्थ्यांसाठी योग्य नाही आहेत. का बरं योग्य नाही आहेत? पहिली अडचण म्हणजे तिथली शिस्त. ठीक आहे, शिस्त इतकी प्रचंड असते, तिथं जे काही शिकवणारे फॅकल्टी आहेत ते सगळे त्या ठिकाणी आर्मीमधले रिटायर्ड असे अधिकारी असतात. साहजिकच तुम्ही इमॅजिन करू शकता, ज्या लोकांनी आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्समध्ये सर्व केलेले आहे तर ते तिथलेच लोक, तिथले अधिकारी हे तुम्हाला इथं ॲज अ फॅकल्टी म्हणून आहेत. दुसरं म्हणजे इथं फिजिकल ट्रेनिंग नेक्स्ट लेवलला असते मित्रांनो. ठीक आहे, त्यामुळं प्रत्येकच विद्यार्थ्याला ही सगळी शारीरिक जी काही तिथली जी काही ट्रेनिंग आहे तर ती झेपेल असं बिलकुल नाही आहे. म्हणजे एकंदर तुमची शारीरिक क्षमता हीही विचारात घ्या आणि त्यासोबतच तिथली शिस्त जी आहे तर ती तुम्हाला सहन होईल का हे देखील महत्त्वाचं आहे. याच्यापेक्षाही काही जेन्युइन कारणं आहेत मित्रांनो. जसं नवोदय विद्यालयामध्ये तुमचं शिक्षण मोफत होतं तर इथं मात्र तसं नाही आहे. जरी या शाळा सैनिकी स्कूल या सरकारी असल्या तरी देखील मित्रांनो या शाळांची एक ॲव्हरेज फी जर बघितली ना तर ती वार्षिक 1.5 लाख आहे.
बाकीचा खर्च जर मिसळवला तर साधारणतः 2 लाखाच्या आसपास तुमचा पर इयर खर्च असतो. म्हणजे तुम्ही 12वीपर्यंत इथं जर राहिलात ना मित्रांनो, तर तब्बल तुमचा एक 14 ते 15 लाख रुपये खर्च जो आहे तर तो या काळामध्ये होऊ शकतो. बरोबर आहे. म्हणजे एकंदर 12वीपर्यंतचा तुमचा हा खर्च तुमच्या पालकांना झेपेल का, हा विचार देखील फार महत्त्वाचा आहे. आता आणखी एक इथं जे काही आपण म्हणजे ह्या शाळेतले जे विद्यार्थी आहेत तर त्यांचा जर ॲनालिसिस केलं तर यांच्या काही जेन्युइन अशा समस्या देखील आहेत. काय समस्या आहेत बघा. तुम्ही जर या ठिकाणी 12वीपर्यंत 6वी ते 12वी जर राहिलात तर अशा वेळेस या शाळांमध्ये मुख्यत्वे जो काही भर असतो तर तो फिजिकल ट्रेनिंगला असतो. जे काही तुमचं शैक्षणिक अकॅडमिक जे काही असतं तर ते तुलनेनं वीक राहतं. असू शकतात काही शाळांमध्ये निश्चितच या दोन्हीमध्ये बॅलन्स असू शकतो, पण एवढं निश्चित आहे की या विद्यार्थ्यांना नीट किंवा JEE किंवा आर्किटेक्चरसाठीची नाटा, ठीक आहे, किंवा आयसर ॲप्टिट्यूड टेस्ट वगैरे ह्या ज्या काही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहेत तर या निश्चितच क्रॅक करणं प्रचंड अवघड आहे, कारण या एक्झामसाठीचा सिलेबस हा हेवी असतो. तुम्हाला तेवढा वेळ भेटायला पाहिजे त्याचा स्टडी करण्यासाठी, आणि या सैनिकी शाळांमध्ये या सगळ्या अभ्यासाकडं तुलनेनं फिजिकल ट्रेनिंगच्या तुलनेत दुर्लक्ष होत असतं. मग आता या विद्यार्थ्यांकडं ऑप्शन कोणता, तर साहजिकच या विद्यार्थ्यांना NDA आणि INA यासारख्या मिलिटरी इन्स्टिट्यूट्समध्ये ॲडमिशन घेणं तुलनेनं सोपं जातं. अभ्यास तर इथंही लागतोच, पण फिजिकली आणि मेंटली त्यांची त्या लेवलची ट्रेनिंग झालेली असते आणि म्हणून यासारख्या संस्थांच्या इंटरव्ह्यूमध्ये किंवा इतर सगळ्या गोष्टींमध्ये यांना फायदा होतो. म्हणजे एकंदर तुम्हाला जर भविष्यामध्ये NDAमध्ये वगैरे जर जायचं असेल, तुमचं ते नक्की असेल तरच या सैनिकी स्कूलमध्ये ॲडमिशन घेणं हे योग्य राहील. अन्यथा तुमचा जर या पद्धतीनं प्लॅन असेल की बाबा तुम्हाला इंजिनियर व्हायचं आहे IITमधून किंवा तुम्हाला डॉक्टर व्हायचं आहे, तर सैनिकी शाळा या निश्चितच तुमच्यासाठी योग्य असा ऑप्शन ठरणाऱ्या नाही आहेत. बरोबर आहे. त्यासोबतच इथून तुम्हाला TC जरी काढायचे म्हटलं तरी देखील अडचणी येतात. का बरं? कारण सैनिकी स्कूल सोसायटीच्या माध्यमातून या शाळा डिफेन्स मिनिस्ट्रीच्या अंडर त्या ठिकाणी चालवल्या जातात आणि त्यामुळं इथं होतं काय की तुम्हाला जर तिथून त्या ठिकाणी ॲडमिशन कॅन्सल करून जर बाहेर पडायचं असेल तर सहजासहजी TC भेटत नाही. आणि दुसरं म्हणजे काय, तर बाहेर पडताना तुम्हाला ज्या काही स्कॉलरशिप स्कूल लेवलला भेटलेल्या असतात तर त्या देखील परत करण्याची वेळ येऊ शकते. म्हणजे एकंदर असे काही एक्झाम्पल्स आहेत, 2 लाख 3 लाख त्यांना तुम्हाला ती स्कॉलरशिप रुपी जे काही भेटलेली असतात तर ते परत देखील करावे लागू शकतात. या सगळ्या गोष्टींचा विचार करा. ठीक आहे. आता खरं तर हे सगळे विद्यार्थी जे काही आहेत 6वीसाठी ज्यांना सैनिकी स्कूलमध्ये प्रवेश घ्यायचा आहे तर ते 5वीला असतात. 5वीपर्यंत त्यांची एवढी समज नसते.
ठीक आहे, प्रत्यक्ष समस्या काय काय येऊ शकतात याची एवढी समज नसते आणि म्हणून इथं पालकांची जबाबदारी खूप जास्त आहे. पालकांना हा आर्थिक भार झेपेल का, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरं म्हणजे पालकांना जर विद्यार्थ्याला म्हणजे त्यांच्या पाल्याला जर यासारख्या मिलिटरी इन्स्टिट्यूटमध्ये जर घालायचंच असेल तर सैनिकी स्कूल बेस्ट आहे. तुमचा जर प्लॅन या पद्धतीच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामला त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना प्रिपेअर करण्याचा असेल तर निश्चितच सैनिकी स्कूल हा एक चांगला ऑप्शन ठरणारा नाही आहे. यापेक्षा मग तुम्ही नवोदयसाठी प्रिपेअर केलेलं कधीही उत्तम. ठीक आहे, त्या सगळ्या गोष्टींचा विचार करा, सारासार विचार करा आणि त्याच्यानंतरच या सैनिकी स्कूलच्या प्रवेश प्रक्रियेबद्दल, प्रवेश परीक्षेबद्दल त्या ठिकाणी चौकशी करणं योग्य आहे. म्हणजे एकंदर हा व्हिडिओ जो आहे तर तुम्ही या सैनिकी स्कूल प्रवेश परीक्षेच्या आधी पाहणं आवश्यक आहे. तुम्ही एवढा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर जर काही निष्कर्ष जर काढला की बाबा मला हे सगळं करण्याची तयारी आहे, आर्थिक खर्च झेपेल, तर निश्चितच याच्यानंतर आपल्या चॅनलवरचा जो काही पुढचा व्हिडिओ असणार आहे, जो मीच घेणार आहे की या परीक्षेसाठी नेमकी तयारी काय करणं अपेक्षित आहे, त्यासोबतच याचा सिलेबस काय असेल, तर तो व्हिडिओ नक्की पहा. आणि जर हे एवढं सगळं पाहिल्यानंतर तुमचा विचार जर बदललेला असेल तर पुढचा व्हिडिओ पाहिला नाही तरी देखील चालेल. पण मित्रांनो, या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या बऱ्याचशा गोष्टी ज्या काही आहेत तर त्या क्लिअर झालेल्या असतील. तुमच्या मनामधल्या ज्या काही शंका आहेत तर त्या देखील निश्चितच क्लिअर झालेल्या असतील. सैनिकी स्कूल RMS भारतामध्ये 5 आहेत, राष्ट्रीय मिलिटरी स्कूल त्या देखील याच प्रकारचे आहेत आणि RIMC जी एकमेव आहे, तर निश्चितच अख्ख्या भारतामधल्या टॉपच्या स्कूल्स आहेत मित्रांनो. पण प्रत्येक चांगली गोष्ट, प्रत्येक टॉपची गोष्ट ही आपल्यासाठी योग्यच असेल असं बिलकुल नाही आहे. म्हणून हा जो व्हिडिओ आहे तर हा अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. व्हिडिओ तुमच्या परिचयामध्ये असे जर विद्यार्थी असतील 5वीला किंवा या ठिकाणी 8वीला जे अशा पद्धतीची ही सैनिकी स्कूल एंट्रन्स एक्झाम देण्याचा विचार करतायत तर त्यांना नक्की शेअर करा, अशा पालकांना देखील शेअर करा. ओके, तर मित्रांनो याच पद्धतीनं नवनवीन अपडेट्स जे आहेत तर हे तुमच्यासोबत मी तुमच्यासमोर घेऊन येईल. त्यासाठी आपलं जे काही चॅनल आहे school edumall तर हे नक्की सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून जे अपडेट्स आहेत फॉर्मबद्दलचे, टेस्टबद्दलचे, स्ट्रॅटेजीबद्दलचे तर हे तुम्हाला नेहमी नियमितपणे मिळत राहतील. भेटूया मित्रांनो नवीन व्हिडिओच्या निमित्तानं, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.